की एकदा नव्हे तर तब्बल तीन वेळा ते मुख्यमंत्री झाले. आणखीन बऱ्याचदा जरी झाले तरी आम्हाला काही अडचण नाही आहे, पण त्यांनी जो दिलेला शब्द आहे तो दिलेला शब्द त्यांनी पाळला नाही. त्याची सल या समाजाच्या, या जमातीच्या मनाला लागून राहिलेली आहे. त्यांनी जर मनात आणलं असतं तर या संदर्भात नक्कीच काही ना काहीतरी केलं असतं, पण दोन हजार चौदापासून आज दोन हजार पंचवीस हे साल ओलांडलेलं आहे. गेल्या अकरा वर्षापासून ते आपल्याला झुलवत ठेवतायत.
नमस्कार, लयभारीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. अ, मी आज एका विषयावर चर्चा घडवून आणणार आहे. तो विषय dhangar समाजाच्या दृष्टीने फार महत्त्वाचा आहे. त्यासाठी कित्येक वर्ष संघर्ष चालू आहे. तो विषय म्हणजे dhangar समाजासाठी अनुसूचित जमातीचे आरक्षण लागू करणे. अ, भारतीय राज्यघटनेमध्ये त्याची तरतूद आहे अशा प्रकारचं म्हणणं अ, या dhangar समाजातील जाणत्या लोकांचं आहे. आणि परंतु dhangar आणि धनगड या अ, राज्यघटनेमध्ये धनगड असं अ, उल्लेख आहे. अ, त्याच्यामुळे त्याचं आरक्षण लागू होत नाही, ते अ, लागू केलं जात नाही. आणि याबाबतचा ही चळवळ अनेक वर्षापासून अ, सुरू आहे. ही चळवळ पेटवण्याचं, ती तेवत ठेवण्याचं अनेक कार्यकर्त्यांनी काम केलेलं आहे. असेच एक अत्यंत धडाडीचे कार्यकर्ते अ, पत्रकार amol pandhare सर माझ्यासोबत आहेत. अ, पांढरेजी, तुमचं लय भारीमध्ये स्वागत.
धन्यवाद.
तर अ, सर, अ, Devendra Fadnavis आपल्याला पहिल्याच कॅबिनेटमध्ये आरक्षण देणार होते. ठीक आहे, आपण त्यांना माफ करून टाकू, म्हणजे सगळेजण की तुम्ही पहिल्या अ, कॅबिनेटमध्ये नाही आरक्षण दिल- अ, लागू केलं, परंतु आता ह्या दुसऱ्या टर्ममधल्या किमान आठव्या, दहाव्या, बाराव्या तरी कॅबिनेटमध्ये त्या आरक्षणाचा निर्णय लागू कराल का? तर अ, तुम्हाला काय वाटतं, ते करतील?
विश्वास ठेवायला हरकत नाही, कारण लढाई जी आहे ती सुरू आहे आणि अजून सगळंच काही संपलेलं नाही आहे. अजूनही प्रामाणिकपणे काम करणारे माझ्यासारखे हजारो कार्यकर्ते या समाजामध्ये जिवंत आहेत. विशेष म्हणजे माननीय श्री Devendra Fadnavis साहेब, ज्यांनी दोन हजार चौदाला आपल्याला आश्वासन दिलं होतं, त्यानंतर तुम्हा सर्वांच्या माहितीसाठी सांगतो की ते एकदा नव्हे तर तीन वेळा मुख्यमंत्री झाले
हो
दोन हजार चौदा नंतर.
हो, त्यातले एक काही तासासाठी होते,
पण पण काही तासासाठी का असणार, पण हां, पण
पण त्यावेळी करू शकले असते. अजितदादांचे अ, त्यांच्यावरचे अ, काय अ, आरोप, तक्रारी, गुन्हे ते मागे घेऊ शकले त्या काही तासाच्या मुख्यमंत्र्याच्या कालावधीत.
येस येस हो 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 म्हणजे धनगरांना आश्वासन दिल्यानंतर ते तीन तीन वेळा मुख्यमंत्री होतात.
त्यावेळी कॅबिनेट dhangar आरक्षणाच्या कॅबिनेट निर्णय ते घेऊ शकले असते. हो.
खरं तर हा एक शुभ संकेत आहे असं म्हटलं तर वावगं ठरू नये. कदाचित biroda balumama त्यांच्या पाठीशी असावेत, dhangar जमात बांधवांचा आशीर्वाद त्यांच्या पाठीशी असावा आणि कुठंतरी समाज त्यांच्याबद्दल सहानुभूतीपूर्वक विचार करतोय हे आपल्याला पुन्हा पुन्हा मागच्या दोन तीन निवडणुकांच्या मधून या ठिकाणी दिसून आलेलं आहे. त्यामुळं नाही म्हटलं तरी आज dhangar जमात अतिशय मोठ्या प्रमाणावरती भारतीय जनता पार्टीसोबत आहे. मी पुन्हा मुद्द्यावरती येतो की एकदा नव्हे तर तब्बल तीन वेळा ते मुख्यमंत्री झाले. आणखीन बऱ्याचदा जरी झाले तरी आम्हाला काही अडचण नाही आहे, पण त्यांनी जो दिलेला शब्द आहे तो दिलेला शब्द त्यांनी पाळला नाही. त्याची सल या समाजाच्या या जमातीच्या मनाला लागून राहिलेली आहे. त्यांनी जर मनात आणलं असतं तर या संदर्भात नक्कीच काही ना काहीतरी केलं असतं, पण दोन हजार चौदापासून आज दोन हजार पंचवीस हे साल ओलांडलेलं आहे. गेल्या अकरा वर्षापासून ते आपल्याला झुलवत ठेवतायत आणि हे केवळ धनगरांचंच नव्हे तर भारतीय जनता पार्टीचं देखील दुर्दैव आहे असं मी म्हणेन. कारण दिलेला शब्द तुम्हाला पाळता येत नाही. दिलेला शब्द जर तुम्हाला पाळता येत नसेल तर हा शब्द तुम्ही दिलाच का, हा माझा या ठिकाणी प्रश्न आहे. त्याचबरोबर दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे ते तिसऱ्यांदा आता मुख्यमंत्री झालेले आहेत. त्याचबरोबर राज्यातही भारतीय जनता पार्टीचं सरकार आहे आणि केंद्रातही भारतीय जनता पार्टीचं सरकार आहे. पंतप्रधान माननीय श्री नरेंद्रजी मोदी यांनी आपल्याला आश्वासन दिलं होतं. त्यानंतर आत्ता जे महाराष्ट्रामध्ये सत्तेत आहेत त्यामध्ये माननीय श्री Devendra Fadnavis साहेब हे dhangar आरक्षणाच्या बाजूने आहेत, पंतप्रधान आरक्षणाच्या बाजूने आहेत. त्याचबरोबर दोन्ही उपमुख्यमंत्री म्हणजे मागच्या लॉटमध्ये जे मुख्यमंत्री होते आदरणीय एकनाथभाई शिंदे ते देखील dhangar आरक्षणाच्या बाजूने आहेत आणि अजितदादा पवार हे देखील dhangar आरक्षणाच्या बाजूने आहेत. मग मला सांगा, पंतप्रधान जर dhangar आरक्षणाच्या बाजूने असतील, मुख्यमंत्री धनगरांच्या बाजूने असतील आणि दोन्ही उपमुख्यमंत्रीही धनगरांच्या बाजूने असतील किंवा dhangar आरक्षणाच्या बाजूने असतील तर मग घोडा अडले कुठं? हा सगळ्यात मोठा प्रश्न या ठिकाणी dhangar जमात बांधवांना पडलेला आहे. तर त्याचं उत्तर असं आहे की यांच्याकडं राजकीय इच्छाशक्ती नाही आहे, किंबहुना याच विषयावरती आणखी पाच पन्नास वर्ष त्यांना राजकारण करायचं आणि पुन्हा पुन्हा मुख्यमंत्री व्हायचं आहे, पुन्हा पुन्हा महाराष्ट्रातले आणि देशातली सत्ता हस्तगत करायची आहे आणि त्यासाठीच हा प्रश्न ते सोडवत नसावेत. आणि तुमच्या माहितीसाठी सांगतो की जे प्रश्न सुटत नसतात त्याच प्रश्नावरती नेते जगत असतात. जे प्रश्न सुटत नसतात तेच प्रश्न आमदार आणि खासदार होण्यासाठी उपयोगी पडत असतात.
उपयोगाचे असतात.
आणि त्यामुळं ज्यांना कोणाला आमदार आणि खासदार व्हायचं आहे त्यांनाच हा प्रश्न सोडवायचा नाही आहे, हेच आतापर्यंत या ठिकाणी सिद्ध झालेलं आहे. त्यामुळं Devendra Fadnavis काय, अजितदादा पवार काय आणि एकनाथ शिंदे साहेब काय, हे पुन्हा पुन्हा dhangar जमात बांधवांना या ठिकाणी फसवत आहेत, खोटं बोलतायत, त्यांच्या तोंडाला पानं पुसतायत. पण आम्हाला त्याचा राग येत नाही, आम्हाला त्याचं काहीच वाटत नाही
हो.
आणि आम्ही त्यासाठी संघर्ष करत नाहीये, रस्त्यावरती उतरत नाहीये आणि त्यामुळेच हा प्रश्न सर सुटता सुटत नाहीये, असं माझं या ठिकाणी ठाम मत आहे.
सर, तुम्ही बरेच महत्त्वाचे मुद्दे त्यात सांगितलं. तुम्ही बोललात की biroda असेल, त्याच्यानंतर आणखी काही देवस्थानांचं नाव घेतलं, biroda, अजून कुठलं नाव घेतलं तुम्ही?
balumama.
balumama. तर हे Devendra Fadnavis आंना पावलेले आहेत, त्यामुळे ते वारंवार मुख्यमंत्री होत आहेत.
हम्म हम्म
परंतु Devendra Fadnavis काय धनगरांना पावत नाहीत.
हम्म
दुसऱ्या बाजूला तुम्ही म्हणालात की जे प्रश्न सुटत नाहीत किंवा सोडवायची इच्छाच नाही, जोपर्यंत ते सुटत नाहीत तोपर्यंत त्यांचं राजकारण चालतं.
हम्म हम्म हम्म
सर, टीसमध्ये म्हणजे Tata social science institute of Tata social social science, तर मागच्या कार्यकाळात Devendra Fadnavis यांनी टीसमध्ये टीसची एक कमिटी नेमली होती.
हम्म हम्म
म्हणजे खरं तो विषय संसदेतला आहे किंवा विधिमंडळातला आहे किंवा राज्य सरकारची इच्छाशक्तीच आहे, परंतु तिकडं तो विषय नेला गेला, बरेच दिवस ते घोंगडं भिजत ठेवलं.
हम्म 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 हम्म
तर हे जे प्रश्न सोडवायचा नाही यासाठी टीसचा खट्टाटोप केला होता की प्रश्न सोडवण्यासाठी तो खटाटोप होता?
हम्म हम्म सर, मी तुमच्या प्रश्नाला उत्तर देताना असं सांगेन की टीस वगैरे या गोष्टी आता कालबाह्य झालेल्या आहेत, तो भूतकाळ झालेला आहे. आता आपण वर्तमान काळातली जर परिस्थिती बघितली तर महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पार्टीचं सरकार आहे आणि देशामध्ये देखील भारतीय जनता पार्टीचं सरकार आहे.
हो हो हो
मग हा प्रश्न सोडवण्यासाठी त्यांचे हात बांधले आहेत का, हा प्रश्न या ठिकाणी अत्यंत महत्त्वाचा आहे. आमचं म्हणणं तेच आहे की जर देशाच्या पंतप्रधानांनी आणि मुख्यमंत्र्यांनी या dhangar जमात बांधवांना शब्द दिलेला असेल, आश्वासन दिलेलं असेल, तर आज राज्यात आणि केंद्रात तुमची सत्ता आहे, तुम्ही तो प्रश्न संसदेमध्ये मांडा ना.
हो हं.
मला सांगा, दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीच्या तोंडावरती तुम्ही ई डब्ल्यू एसचं जे आरक्षण दिलं, त्या आरक्षणासाठी कोण रस्त्यावरती उतरलं होतं? कोणी रस्त्यावरती उतरलं होतं? कोण मोर्चे काढले होते? कोणीही काढले होते. ना कुठं धरणं धरण्यात आलं होतं, ना कुठं मोर्चे काढण्यात आले होते, ना कुठं निदर्शनं करण्यात आले होते, ला ना कोणी त्यासाठी लाट्या खाट्या खाल्ल्या होत्या, ना कोणी त्यासाठी मागण्यांचं निवेदन दिलं होतं. पण केवळ तुम्हाला आपल्या जमात बांधवांचं, प्रस्थापितांचं, उच्चवर्णीयांचं, उच्चवर्गीयांचं हित साधायचं आहे म्हणून तुम्ही न मागता ई डब्ल्यू एसच्या नावाखाली दहा टक्के आरक्षण त्यांना तुम्ही देऊन टाकलं. त्यासाठी घटनेमध्ये दुरुस्ती केली, नवा कायदा केला. जेवढी तत्परता तुम्ही ई डब्ल्यू एसचं आरक्षण देताना दाखवली तेवढीच तत्परता आज तुम्ही पुन्हा एकदा दाखवा ना आणि द्या ना धनगरांना एस टीचं आरक्षण जे घटनेनं दिलेलं आहे त्या आरक्षणाची अंमलबजावणी करा आणि त्यासाठी पण अशीच तत्परता दाखवा ना. ज्या पद्धतीनं दोन हजार एकोणीसमध्ये तुम्ही ई डब्ल्यू एसचं आरक्षण देताना दाखवली तीच तत्परता आत्ता दाखवा. आणि तुम्ही लोकशाहीच्या बाजूने आहात, सामाजिक न्यायाच्या बाजूने आहात, धनगर जमात बांधवांच्या बाजूने आहात आणि तुम्ही खऱ्या अर्थानं फुले शाहू आंबेडकरांच्या विचारांचे अनुयायी आहात हे कृतीतून तुम्ही सिद्ध करून दाखवा ना. आज राज्यात तुमचं सरकार आहे, केंद्रात तुमचं सरकार आहे, पण तुम्ही हा प्रश्न सोडवत नाहीये. आणि जर तुम्हाला हा प्रश्न सोडवायचा नसेल तर तुम्ही शब्द का दिला हा आमचा प्रश्न आहे. आमचं म्हणणं असं आहे की ज्या पद्धतीनं तुम्ही ई डब्ल्यू एसचं आरक्षण देताना तत्परता दाखवली तशीच तत्परता dhangar एस टी आरक्षण अंमलबजावणीसाठी दाखवा आणि त्यासाठी एखादा कायदा करा, वेळ प्रसंगी घटनेमध्ये दुरुस्ती करा, त्यासाठी संसदेचं स्वतंत्र अधिवेशन बोलवा. आज गेल्या पंच्याहत्तर वर्षामध्ये धनगर जमातीचा महाराष्ट्रातून कोणीही खासदार लोकसभेमध्ये गेलेला नाहीये आणि हा खासदार लोकसभेमध्ये गेलेला नसल्यामुळं आमचं जे दुखणं आहे, आमचं जे म्हणणं आहे ते म्हणणं किंवा दुखणं मांडण्यासाठी आमचा तिथं कोणीही म्होरक्या नाही आहे.
बरोबर.
पार्लमेंटमध्ये आमचा कोणीही म्होरक्या नाही आहे. त्यामुळं आमचा प्रतिनिधी नसल्या कारणानं आमचा प्रश्न त्या ठिकाणी चर्चेला येत नाही आहे. आमचं म्हणणं हेच आहे की आता तुम्ही धनगरांचं पालकत्व घ्या, भारतीय जनता पार्टीनं धनगरांचं पालकत्व घ्यावं, कारण धनगरांनी भरभरून तुम्हाला मतदान केलेलं आहे, तुम्हाला पुन्हा पुन्हा सत्तेमध्ये बसवलेलं आहे. तर भारतीय जनता पार्टीनं धनगरांचं पालकत्व घ्यावं आणि पुढे येऊन धनगर जमातीच्या वतीनं पार्लमेंटमध्ये म्हणजे संसदेमध्ये, लोकसभेमध्ये हे बिल मांडावं आणि त्यासाठी भारतीय जनता पार्टीनंच पुढाकार घेतला पाहिजे.
सर,
आणि या प्रश्नावरती देशात जेवढे म्हणून राजकीय पक्ष आहेत त्या सर्व राजकीय पक्षांचं या प्रश्नावरती एकमत तयार करावं आणि बहुमतानं तो कायदा मंजूर करून घटनेमध्ये दुरुस्ती करून ई डब्ल्यू एस प्रमाणेच dhangar एस टी आरक्षण अंमलबजावणीचा प्रश्न जो आहे तो कायमस्वरूपी मार्गी लावावा आणि dhangar एस टी आरक्षण अंमलबजावणी करावी. त्यासाठी वेळ प्रसंगी संसदेचं स्वतंत्र अधिवेशन घ्यावं, घटना दुरुस्ती करावी, नवा कायदा करावा.
सर या या विषयात थोडासा मी एक जोडून प्रश्न विचारतो. तुम्ही फार फार महत्वाच्या मुद्द्याला हात घातला की हा विषय संसदेत जाणं गरजेचं आहे. लोकसभा निवडणुकीच्या म्हणजे ते प्रचाराची रणधुमाळी चालू होती, तर त्यावेळी सर्वोच्च न्यायालयाने एक निकाल दिला होता. म्हणजे पार्श्वभूमी अशी होती की मुंबई उच्च न्यायालयामध्ये मुंबई उच्च न्यायालयाने ह्या dhangar एस टी आरक्षणाच्या विरोधात निकाल दिला होता.
हम्म.
त्याच्या विरोधात अपील केलं गेलं स सर्वोच्च न्यायालयात.
हम्म. हम्म.
सर्वोच्च न्यायालयाने सुद्धा ते अपील फट फेटाळलं.
हो.
म्हणजे न्यायालयीन लढाई होती dhangar आरक्षणाची, ती म्हणजे त्याला आता काय म्हणजे ती संपलेली आहे, पण न्यायालयाकडून आता काय आशा राहिलेली नाहीत.
हम्म. हम्म. हम्म.
तर त्याच्यामुळे संसदेतच हे बिल मांडलं गेलं पाहिजे आणि तुम्ही त्याच मुद्द्याला स्पर्श केला.
बरोबर. बरोबर. हम्म.
मला त्यातलं एक आश्चर्य असं वाटतंय की परभणीमधून महादेव जानकर यांनी निवडणूक लढवली होती आणि म्हणजे आदल्या दिवशीच सर्वोच्च न्यायालयाने तो निकाल म्हणजे आरक्षण फेटाळून लावलं होतं आणि नेमकं दुसऱ्या दिवशीच नरेंद्र मोदींची सभा, जाहीर सभा महादेव जानकरांच्या प्रचारासाठी झाली होती. सगळीकडे त्या बातम्या होत्या. असं वाटलं होतं की काहीतरी नरेंद्र मोदी बोलतील किमान मतं खेचण्यासाठी.
हम्म.
म्हणजे भाजप म्हणजे सगळेच राजकीय नेते थापा मारतात, परंतु थापा आणि नरेंद्र मोदींचं चांगलं <laughs> रिलेशन आहे, तिथं ते थाप तरी ठोकतील, परंतु त्यांनी काय थापी ठोकली नाही, काय आश्वासनही दिलं नाही.
हम्म. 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 हम्म.
त्यानंतर ते मला वाटतं माळशिरस, अकलूज वगैरे कुठेतरी त्यांची सभा झाली.
हम्म.
balumama चं त्यांनी नाव घेतलं, धनगरी त्यांनी काय पेहराव धारण केला होता, परंतु एस टी आरक्षणाचा काय त्यांनी उल्लेख केला नाही.
हम्म. हम्म.
कसं बघता हे सगळं? म्हणजे मतं पाहिजेत.
हम्म.
धनगरांचा सर्वात प्रश्न काय आहे महत्वाचा सध्या, किंवा मागणी काय आहे dhangar समाजाची?
हम्म. कसं आहे, हा हा विषय हा विषय काय माहिती आहे का, मुळात dhangar जमातीकडं
तर आरक्षणाची आहे, तर त्याच्यावर हे बोलतच नाहीत.
चळवळ नावाचा प्रकारच नाही आहे धनगर जमातीमध्ये, चळवळच नाही आहे.
हो. हो.
आता चळवळीचे अनेक प्रकार असतात. धनगर जमातीमध्ये चळवळ नाही म्हणल्यानंतर अनेकांना वाटेल amol pandhare काय सांगतोय, पण हा ते काय आहेत, ते चळवळ नव्हती, ती वळवळ होती.
हो. एवढी आंदोलनं केली ती काय आहेत का वाया?
कुठल्या तरी आमदारकीच्या तुकड्यासाठी किंवा कुठल्या तरी महामंडळाच्या तुकड्यासाठी किंवा कोणत्या तरी एखाद्या पक्षाचं पद मिळावं यासाठी ती वळवळ होती, ती चळवळ नव्हती.
अच्छा. अच्छा. हां.
चळवळी सर तुम्हाला सांगतो वेगवेगळ्या प्रकारच्या असतात. आता प्रामुख्याने त्यामध्ये तीन प्रकार सांगितले जातात. चळवळीचे जे प्रकार आहेत त्यामध्ये काही चळवळी या सीझनरी असतात.
हां. सीझन आला की कुत्र्याच्या छत्रीचे जसे ते सीझन असतो ना तो एक अं, काय ते छत्र्या कुत्र्याच्या उगवतात, तसा ह्याचा बी सीझन आहे.
ह ह ह बरोबर. काही हा काही चळवळी या सीझनरी असतात आणि दुर्दैवानं धनगर आरक्षणाच्या जेवढ्या म्हणून चळवळी या महाराष्ट्रात झाल्या त्या सगळ्या सीझनरी होत्या.
हं. अच्छा, बर. हंगाम आला की
निवडणुका डोळ्यासमोर ठेवून केलेल्या त्या हा त्या चळवळी होत्या, त्यामुळे त्या सीझनरी होत्या.
पेरणी करायची, सी- हंग-
चळवळीचा दुसरा प्रकार आहे तो म्हणजे मिशनरी.
अच्छा. शे एक सीझनरीचा ज्या सीझनरी असतात ते पेरणी करायची आणि पीक काढायचं, तर ते पेरणी करणारे कोण असतात आणि पीक काढणारे कोण असतात आणि त्याचा ते धान्याचा फायदा घेणारे कोण खाणारे?
ह पेरणी करायचं, पीक काढायचं. हा नाही, ते ते तो विषय ज्या दिवशी या समाज बांधवांना समजेन की ते कोण असतात त्या दिवशी धनगर समाजाला आरक्षणाची देखील गरज पडणार नाही.
हं. अच्छा, ते कळत नाही म्हणूनच आरक्षण पाहिजे.
ते कळत नाही म्हणून आरक्षण पाहिजे आपल्याला, म्हणून तर आम्ही आरक्षण मागतोय ना, बरोबर?
हम्म. हो.
आम्हाला कळत नाही,
हो. आणि आरक्षणासाठी तुम्ही पत्र अच्छा.
आमचीच लोक आम्हाला फसवतात, हे आमचं दुर्दैव.
बर.
म्हणजे आमच्या समाजामध्ये लोक समाजामध्ये आल्यानंतर समाजाची भाषा बोलत नाही, ते त्या ज्या त्या राजकीय पक्षाची भाषा बोलतात आणि ज्या त्या राजकीय पक्षाची ते वकिली करतात, असा तो विषय आहे.
हो.
समाजामध्ये आल्यानंतर सामाजिक भाषा बोलण्याऐवजी समाजामध्ये आल्यानंतर देखील ते राजकीय भाषा बोलतात, त्यांच्या पक्षाची भाषा बोलतात.
हो. हो.
त्यामुळं धनगर समाजाची खऱ्या अर्थानं जी चळवळ उभी राहायला पाहिजे, रिव्होल्युशनरी चळवळ, ती उभी राहत नाही.
हो. हो.
मी मग म्हणून म्हणालो की एक काही चळवळी सीझनरी असतात, काही चळवळी मिशनरी असतात आणि काही रिव्होल्युशनरी चळवळी असतात.
हो. मिशनरी असतात.
आणि amol pandhare त्या रिव्होल्युशनरी चळवळीचा कार्यकर्ता आहे.
अच्छा. कार्यकर्ता ते रिव्होल्युशनरी म्हणजे क्रांती.
आता झाले हे तीन प्रकार झाले. येस, क्रांतीच्या क्रांतीच्या दृष्टिकोनातून.
हा, जी क्रांती नाना पाटलांनी केलेली होती, उमाजी नायकांनी केलेली होती, किंवा अ, अशा क्रांती परदेशातही झालेल्या आहेत.
हो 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 हा आणि या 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 तीन ज्या ही हे जे तुम्हाला मी चळवळीचे तीन प्रकार सांगितले, याला जोडून आणखीन एक प्र प्रकार जो आहे तो प्रकार तयार होणं गरजेचं आहे.
अ, अनेक नावं सांगता येतील. हं.
त्याला मी रिझर्वेशनरी चळवळ म्हणेन.
अच्छा, या
रिझर्वेशनरी चळवळ, त्या चळवळीनं फक्त रिझर्वेशनसाठीच काम केलं पाहिजे.
काम केलं पाहिजे. अच्छा.
आमचं काय झालं, एक ना धड भाराभर चिंध्या.
हो.
म्हणजे जो रिझर्वेशनच्या चळवळीमध्ये आहे तोच इकडं पॉलिटिकल चळवळीमध्ये आहे, तोच तिकडं सोशल चळवळीमध्ये आहे.
बरोबर.
आणि त्याच्यामुळे होतंय काय की कोणाचा पायपोस कोणाला नाही आहे सर.
बरोबर.
आणि त्याच्यामुळं आपली जी शक्ती आहे ती शक्ती दृश्यमान होत नाही आणि सरकारवरती त्या शक्तीचा दबाव पडत नाही.
बरोबर.
परिणामी हा समाज संघटित होत नसल्या कारणाने ह्या सगळ्या समस्या निर्माण झाल्यात. मी पुन्हा त्या मुद्द्यावरती येतो की मी जो मगाशी मुद्दा मांडत होतो की भारतीय जनता पार्टीनं धनगर जमात बांधवांना जर शब्द दिला असेल तर भारतीय जनता पार्टीनंच या समाजाचं आता पालकत्व घेतलं पाहिजे. ती भारतीय जनता पार्टीची नैतिक जबाबदारी आहे, भारतीय जनता पार्टीचं ते कर्तव्य आहे. आणि भारतीय जनता पार्टी हाच महाराष्ट्रातला आणि देशातला सर्वात मोठा राजकीय पक्ष आहे. तो राज्यातही सत्तेत आहे, केंद्रातही सत्तेत आहे. म्हणून भारतीय जनता पार्टीनं धनगरांच्या वतीनं सर्वात पुढं म्हणजे रेल्वेचं इंजिन, रेल्वेचं इंजिन काय करतं, वेगवेगळ्या पटऱ्यांच्या वरती जे रेल्वेचे डबे विखुरलेले असतात ते वेगवेगळे रेल्वेचे डबे जे आहेत ते इंजिन काय करतं, एक एक करून पहिल्यांदा एका पटरीवरती घेऊन येतं आणि ते पटरीवरती आल्यानंतर हे डबे एकमेकांना जोडण्याचं काम ते इंजिन करतं.
हो. हो.
आणि सर्व डबे जोडून झाल्यानंतर, सर्व डबे एकाच पटरीवरती आल्यानंतर ते इंजिन स्वतःहून सर्वात पुढे राहतं आणि जोडलेले सर्व डबे मुंबई आणि दिल्लीच्या दिशेनं घेऊन जातं.
हो.
तशाच पद्धतीनं भारतीय जनता पार्टीनं देखील आज धनगर एस टी आरक्षण अंमलबजावणीसाठी धनगरांचं पालकत्व घेऊन संसदेमध्ये या देशात जेवढे म्हणून राजकीय पक्ष आहेत त्या सर्व राजकीय पक्षांचं एकमत घडवून आणलं पाहिजे आणि त्यासाठी संसदेचं स्वतंत्र अधिवेशन जे आहे ते बोलवलं पाहिजे एकाच मुद्द्यावरती आणि त्या विषयावरती चर्चा घडवून आणून सर्व राजकीय पक्षांचं एकमत तयार करून बहुमतानं हा ठराव किंवा हा कायदा जो आहे तो मंजूर केला पाहिजे. त्यासाठी वेळ प्रसंगी घटनेमध्ये दुरुस्ती केली पाहिजे, नवा कायदा तयार केला पाहिजे आणि ई डब्ल्यू एसचा प्रश्न जसा मार्गी लावला तशाच पद्धतीनं धनगर एस टी आरक्षण अंमलबजावणीचा प्रश्न देखील त्यांनी मार्गी लावला पाहिजे. अन्यथा अन्यथा येणाऱ्या काळामध्ये धनगर जमात, आता तुम्ही किती वेळा you can fool all the people for some time and some people for all the time, but you can not fool all the people for all the time.
हं. बरं.
म्हणजे याचा अर्थ असा आहे की तुम्ही सर्व लोकांना काही काळ मूर्ख बनवू शकता आणि काही लोकांना सर्व काळ मूर्ख बनवू शकता.
बरोबर.
आम्हाला माहिती आहे आमच्यातले काही लोक आहेत ते काय मूर्खच आहेत ते, बरोबर आहे का?
हो. ते मूर्खच असतात ते. हो. ते शहाणे होणारच नाही.
पण तुम्ही सर्वच लोकांना सर्व काळ कदापि मूर्ख बनवू शकत नाही.
नाही.
कोणतरी एखादा तुषार खरात, amol pandhare किंवा सचिन शिंगाडे सारखा माणूस इथं जन्माला येतो आणि तो काय करतो, आपल्या समाजाला योग्य दिशेनं घेऊन जातो.
जागृत.
म्हणून भारतीय जनता पार्टीला माझा इशारा आहे किंवा हे वॉर्निंग आहे असं भारतीय जनता पार्टीनं समजून घ्यावं आणि त्यांनी स्वतःहून हा प्रश्न सोडवण्यासाठी पुढाकार घ्यावा. अन्यथा अन्यथा येणाऱ्या काळात भारतीय जनता पार्टीला याची मोठी किंमत जी आहे ती या ठिकाणी चुक चुकवावी लागणार आहे, हे मात्र निश्चित आहे.
अ, धन्यवाद अमोलजी. अ, तुम्ही अतिशय परखड पद्धतीने अ, कुणाचीही कुणाचाही मुलाहिजा न ठेवता तुम्ही अ, अ, आप- तुमचं भाष्य केलं. अ, का आरक्षण चळवळ अ, मागं पडलेली आहे, धनगरांना आरक्षण का लागू होत नाही हे तुम्ही सांगितलं. अ, आपण याच विषयावर किंवा अन्य विषयावर सुद्धा अनेक व्हिडिओ बनवणार आहोत पुढच्या काळामध्ये. म्हणजे आता आपली मुलाखत अ, कोल्हापूर नगरीमध्ये सुरू आहे आणि वारंवार आपण कोल्हापूरमध्ये भेटू, अन्यत्र भेटू.
हम्म.
अ, तुम्ही तर म्हणजे मी पत्रकारितेत आहे, तुम्हीही पत्रकारितेत होता. पत्रकारितेत अ, म्हणजे तुमचं एवढं चांगलं अ, वक्तृत्व आहे, व्यक्तिमत्व आहे, तुम्ही पत्रकारितेत भरपूर पुढे गेला असता, चांगले बिझनेसमन झाला असता. तर ह्या सगळ्या ह्याची राखरांगोळी करून तुम्ही धनगरांच्या आरक्षणासाठी लढत आहात. आम्ही अजून टिकून आहो आहोत पत्रकारितेमध्ये. किमान तुमच्यासारख्या जे प्रामाणिकपणे निस्वार्थीपणे अ, लढणाऱ्या लोकांना अ, लय भारी नेहमीच सपोर्ट करेल. लय भारीची ताकद आतापर्यंत कमी होती, पण आता वाढली.
हम्म.
त्याच्यामुळे हे जरा थोडंसं बॅटिंग करायला मलाही आता आनंद वाटेल. अ, तर हे तुमच्या चळवळीला माझा सपोर्ट असेल. प्रेक्षकांनाही मी सांगेन की अ, असे प्रामाणिकपणे चळवळ करणाऱ्या धनगर समाजातील अनेक बाकीच्याही समाजातील लोकांच्या आम्ही ठामपणे पाठी उभे राहू.
धन्यवाद. हम्म.
अ, धनगर समाजाच्या चळवळीत मीही सक्रिय होतो. अ, त्या आंदोलनाच्या बातम्या कव्हर केल्या असतील. अ, आंदोलनं नियोजित करण्याचं सुद्धा मी काम केलेलं आहे. आता हे माझं स्वतःचं यूट्यूब चॅनल आहे, माझी स्वतःची कंपनी आहे, त्यामुळे खरं बोलायला काही अ, हरकत नाही. तर त्यामुळे अशी या पुढच्या काळात अशी आंदोलनं उभारण्याची जर गरज भासली तर ती सुद्धा आम्ही करू. अ, समा समाजातील लोकांना जसं सर बोलले की ही चळवळ रिव्होल्युशनी रिव्होल्युशनरी चळवळीच्या पुढे जाऊन रिझर्वेशनरी चळवळ आपल्याला उभी करणं गरजेचं आहे. त्याच्यामुळे तरच आरक्षण मिळू शकतं. दोन हजार चौदाला जे जी ज्या पद्धतीने आरक्षणाची चळवळ तापलेली होती ती आता चळवळ कुठे दिसत नाही. लोकांचाही विश्वास उडालेला आहे. अं, विश्वास उडालेला आहे म्हणल्यावर त्यांनाही हुरूप नाही राहिलेला तसा. तर ही चळवळ पुन्हा तेवत ठेवणं गरजेचं आहे. तर amol pandhare साहेबांचे मी आणखी व्हिडिओ बनवणार आहे, तुम्ही तेही व्हिडिओ बघा. आणि विशेषतः आता जे आपले धनगर समाजातले जे नेते आहेत, म्हणजे bjp धनगरांचा उपयोग करून घेतला, परंतु bjpने मंत्रिपद धनगर समाजाला दिली नाहीत. हा आणखी एक व्हिडिओ आम्ही लगेचच शूट करणार आहोत. तुम्ही तो व्हिडिओ किंवा आणखी जे व्हिडिओ तयार होतील ते सगळे व्हिडिओ बघा. धन्यवाद.